आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
मग अजून चला, कोणचे आणि का अजून कोणचे?
कोणती बोला बदल नाही येणार. 23 गोण्या.
ओ घेऊ का साहेब? हा किती म्हणले?
23 गोण्या 23.
हा 23 गोणे 2300 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये.
सव्वा
मीडियम समजून घ्या तुम्ही, मीडियम समजून घ्या. हा 2825 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये डबल टी करा.
जेवढं बारीक निघेल तेवढं उडशील.
किती आता? हा 4 गोणे घ्या. 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये डीएल करा. 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये जेटी करा.
करा 11 12.
1200 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये आरके करा. थोडी वाढवली का?
चला क्वालिटी आहे.
थोडी उकलो वाढवली.
बस फोडायला नको बोलू ना काय.
अरे काय पुढे काय पुढे
अरे 100 वेळा माल गेला, एकच दिवस कंप्लीट, कांद्याची कंप्लीट नाही
बस आता फोडू नका.
आता फोडू नको.
11 गुण घ्या. 2700 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, 50 रुपये, 3200 रुपये, 50 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये RS mark करा.
3200.
चला ओ SPM करा, SPM, हा SPM करा, RS नाही अजून होता. ओ SPM करा, बस करा.
2600.
हा 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3150 रुपये.
मांडा एवढं 3000. ऐका ना, कोण
हा इकडे थोडी छाट व्हायला पाहिजे याच्यामध्ये. चट्टा जो आहे ना, चट्टाला माल नाही भारी बनले. हा 3150 रुपये, 3150 रुपये RS mark करा. चला वाचा काली दादा वाचा पटापट. हा 2500 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये डबल टी करा.
29 मांडा यांना.
1500 रुपये, 2000 रुपये, 2300 रुपये होणार नाही.
यांना फोन लावू का?
हा 2400 रुपये, 2400 रुपये जेटी करा. चला 9 गुणे घ्या आता.
जरी फोन आला सांगून.
हा 2500 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2875 रुपये, 2800 रुपये, 25 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये RS mark करा. चला बदला घ्या त्यातला. 1200 रुपये, 1500 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये RK करा. 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2750 के करा. 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये डबल टी करा. जी लागेल ती फोडायच्या मध्ये.
होता.
क्या माल है.
हा, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, डबल टी करा. जी लागेल ती होता याच्यात. 2500 रुपये,
वाह वाह, क्या माल है, टाइट एकदम.
2800 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये SPM करा.
भिंगरी आहे कुणी भिंगरी.
हा, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये KP करा. 1500 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये डबल ए करा. अरे अरे यार, अहो अरे करा. नंबर 93 घ्या, 393 ला.
393 घ्या साहेब, 393. सहा गोण्या 393.
2500 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, या 3150 रुपये, 3150 रुपये RS मार्ग करा. चल ना दादा तो पटापट.
एवढा चला चला. तीन गोण्या घ्या, तीन.
हा, 2500 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये SPM करा.
318.
हा, 2000 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये. खाली टच करून दाखव. इले थोडी टच कर बरं, दाखव बाहेर काढ. चल. अहो जेवढं बारीक निघेल तेवढे भाव चांगले आहे मला.
वा वा.
हा, बारीक म्हणूच नका. 2600 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 775 रुपये, 775 रुपये SPM करा.
भिंगरी बा, भिंगरी खोशे मामा.
2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये दिनेश करा. चला आता हे किती आहे?
दोन फक्त.
दोन गोणे घ्या. 2000 रुपये, 2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये दिनेश करा. चला बदला बघा, बदला बदला बदला.
चट्टा घ्या माऊली, चट्टा चट्टा.
1200 रुपये, 1300 रुपये, 1500 रुपये, 1500 RK करा.
सहा गोण्या बा, सहा.
2000 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये. दागिना ठेवून देऊ माल धनी याच्यामध्ये.
दागिना घेऊन देऊ.
हा, 2650 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये KGS करा. चला करू पुढे या. होता अजून एक, अजून एक चल. हा, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये डबल टी करा.
दोन.
2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये. हा.
वा वा, क्या माल.